नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडियाच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण पाहणार आहोत पंजाब आणि हिमाचल प्रदेशातील पूरस्थिती आणि भूस्खलन याबद्दल. यावेळी देशाच्या उत्तरेकडील भागात मान्सून थांबण्याचं नाव घेत नाहीये. पावसाने अनेक राज्यांमध्ये, विशेषतः उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर सारख्या डोंगराळ राज्यांमध्ये प्रचंड विनाश केलाय. जिथे निसर्गाने इतका जोरदार तडाखा दिलाय की त्याच्या जखमा फार काळ बऱ्या होणार नाहीयेत. पावसामुळे उत्तर प्रदेश आणि पंजाबमधील लोकांच्या अडचणीही वाढल्यात. दरम्यान हवामान खात्याने दिल्ली आणि एनसीआर प्रदेशात वादळ आणि पावसाचा इशारा दिलाय. याशिवाय नैऋत्य राजस्थान आणि उत्तर गुजरातमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पंजाबमधील पूरपरिस्थिती आणखी बिकट झाली आहे. पंजाब माहिती आणि जनसंपर्क विभागाच्या माहितीनुसार रविवारी शेहेचाळीस जणांचा मृत्यू झालाय, जो आता एक्कावन्न वर पोहोचलाय. गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे नद्या दुथडी भरून वाहू लागल्यात, ज्यामुळे अनेक भाग पाण्याखाली गेलेत आणि हजारो लोक प्रभावित झालेत. तथापि मोठ्या प्रमाणात मदत कार्य सुरू आहे. हिमाचल प्रदेशातील कांगडा जिल्ह्याचे हवाई सर्वेक्षण केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यातील पूरग्रस्त भागांसाठी एक हजार पाचशे कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. यावेळी पंतप्रधान मोदींनी मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपये आणि जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपये सानुग्रह अनुदान केले. तर त्यांनी बाधित कुटुंबियांची भेट घेतली आहे आणि त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन देखील दिले. मोदी यांनी हिमाचल प्रदेशातील पूर परिस्थितीवरील सादरीकरण पाहिले आणि यावेळी राज्यपाल शिवप्रताप शुक्ला आणि मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते. मोदींनी पूरग्रस्तांची भेट घेत हिमाचल प्रदेशातील पूर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी एनडीआरएफ आणि एसडीआरएफ कर्मचाऱ्यांशी देखील संवाद साधलाय. केंद्रासह महाराष्ट्र राज्य शासनाने देखील मुख्यमंत्री सहायता योजनेच्या माध्यमातून हिमाचल तसेच पंजाब सारख्या पूरग्रस्त भागांना मदत प्रदान केली आहे. याची सविस्तर माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना दिली आहे.
जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती तयार झाली आणि त्यामुळे अनेक लोकांवर संकट उद्भवलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आजच आम्ही तिथल्या मुख्यमंत्री सहायता निधीकरता पाच कोटी रुपये हे शासनाच्या वतीनं दिले आहेत. त्याचवेळी भारतीय जनता पक्षाने हा निर्णय घेतला की त्या ठिकाणी राहत सामुग्री ही आपण या ठिकाणून पाठवायची. आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांनी जम्मू काश्मीरचे जे भाजपचे अध्यक्ष आहेत आणि पदाधिकारी आहेत यांच्याशी चर्चा करून तिथे कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे ते समजून घेतलं आणि आज मोठ्या प्रमाणात ही सामुग्री आम्ही पाठवतो आहोत. या ठिकाणी जरी आपल्याला एक ट्रक दिसत असला तरी वेगवेगळ्या ठिकाणून असे ट्रक आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाठवतो आहोत की ज्यातनं जास्तीत जास्त लोकांपर्यंत अन्नधान्य असेल, वेगवेगळ्या उपयोगाच्या वस्तू असतील, अशा सगळ्या गोष्टी आणि जी काही तिथे आवश्यकता आहे त्या आवश्यकतेनुसार आम्ही पाठवतो आहोत.
हिमाचल प्रदेशात मुसळधार पावसामुळे सातशेहून अधिक रस्ते बंद झालेत. यामध्ये तीन राष्ट्रीय महामार्ग म्हणजेच एन एच तीन मंडी धरमपूर, एन एच सत्तर जालंधर मंडी, एन एच तीनशे पाच ओट सेंज यांचा समावेश आहे. तर हवामान खात्याने शुक्रवारपर्यंत हवामान साफ राहण्याचा अंदाज देखील वर्तवलाय. राज्यात नऊशे एकोणसाठ वीज ट्रान्सफॉर्मर आणि चारशे बहात्तर पाणीपुरवठा योजनांवर परिणाम झाला आहे. तर कुल्लूमध्ये सर्वाधिक दोनशे पंचवीस, मंडीमध्ये एकशे त्र्याऐंशी आणि शिमलामध्ये एकशे सदतीस रस्ते बंद आहेत. अशी भीषण परिस्थिती सध्या पंजाब आणि हिमाचल प्रदेशवर ओढावली आहे. पंजाबला देखील या पुराचा मोठा फटका बसलाय. खरं तर पंजाब हे राज्य कायमच इतरांना मदत करणारं राज्य, दानधर्म करणारं राज्य म्हणून ओळखलं जातं. देशाच्या सुरक्षेसाठी सर्वात जास्त सैन्यबळ हे पंजाब पुरवतं. मात्र आज या पंजाबची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. आज पूर आणि भूस्खलनाने पूर्ण पंजाब अक्षरशः उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर आहे आणि हे नुकसान इतकं भीषण आहे की ते भरून निघण्यात किती काळ लोटेल याचं काहीच कल्पना नाहीये. एक काळ होता ज्यावेळी याच पंजाबने कित्येक राज्यांना अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदत केली, मात्र आज याच पंजाबवर मदतीची वेळ आली आहे. आवाज इंडियाच्या वतीने आम्ही दर्शकांना आवाहन करतो की पंजाबसाठी एक मदतीचा हात पुढे करा. हीच वेळ आहे आपल्यातील माणुसकीला उजाळा देण्याची. तुमचा मदतीचा एक हात कोणाचा तरी जीव वाचण्यास मदत करू शकतो. तर आवाज इंडियाच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र अशाच विशेष माहिती घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.